नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी मार्केटचे भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओला लाईक करा. कोबी हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलो. मिरची हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बत्तीस रुपयापासून सेहेचाळीस रुपये किलो. घेवडा हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सत्तावीस रुपयापासून सदोतीस रुपये किलो. बलराम मिरची हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. वाल हलका माल चोवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेहतीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. चवळी हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो. फ्लावर हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चौदा रुपयापासून वीस रुपये किलो. भेंडी हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठरा रुपयापासून तेवीस रुपये किलो. धनं हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलो. पेरू हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून सतरा रुपये किलो. कारले हलका माल नव्वद रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे सत्तर रुपयापासून दोनशे बत्तीस रुपये कॅरेट. काकडी हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे साठ रुपयापासून दोनशे वीस रुपये कॅरेट. वांगे हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे वीस रुपयापासून तीनशे रुपये कॅरेट.
दोडका हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे रुपयापासून दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. गिलके हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून दोनशे तीस रुपये कॅरेट. शिमला मिरची हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे दहा रुपयापासून तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून दहा रुपये किलो. लसूण हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.